जगातलं पहिलं मराठी OTT platform मग मराठीचा, मग प्लॅनेट मराठीचा.
दोन समुदाय एका बाजूला उभे राहिलेले आहेत. मराठा समाज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे आणि ते म्हणतायत की कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलेलं आहे आणि भाजप आपल्याला आरक्षण देत नाहीये किंवा या सरकारमुळे आरक्षण मिळत नाही अशा पद्धतीचं त्यांनी नॅरेटिव्ह मांडलेलं आहे. दुसऱ्या बाजूला ओबीसी समाज आहे, तो म्हणतो की कुठल्याही स्थितीमध्ये आरक्षण ओबीसीमधून नाही मिळालं पाहिजे. आता अशा पद्धतीनं पोलराईज निवडणूक, पोलराईज समाज, म्हणजे बीडची इलेक्शन हे त्याचं मूर्तिमंत उदाहरण होतं पोलराईज इलेक्शनचं. तर असं असताना विधानसभेसाठी तुमची स्ट्रॅटेजी काय, पक्षाची स्ट्रॅटेजी काय असायला पाहिजे आणि नेमका यातून मार्ग कसा निघणार? कारण तुम्ही एक ओबीसीमधल्या प्रॉमिनंट नेते आहात, महाराष्ट्रातले लोक ज्याला तुम्ही बोलतात त्याला ऐकतात की तुमची भूमिका काय असणार आहे?
मला असं वाटतं मी एक नेता आहे आणि नेत्याच्या मागे मला नेत्री पण म्हणायला ना, नेता नेता असतो आणि महिला आणि पुरुष ह्या दोन गोष्टी सोडल्या तर फार जातीमध्ये वर्गीकरण करणं हे लोक लावतात आपल्याला. साहजिक आहे, मी जिथे जन्मले तो मागासलेला समाज आहे आणि त्यांच्यासाठी मला करणं हे माझं कर्तव्य आहे. परंतु आता जे जातीय ध्रुवीकरण झालं लोकसभेला, ते जातीय ध्रुवीकरण नक्कीच आमच्यासाठी हिताचं नव्हतं. जेव्हा की मराठा समाजाला आरक्षण पहिल्यांदा तेव्हा मिळाले जेव्हा भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री आमच्या राज्यामध्ये होता आणि तेव्हा त्यांनी मराठा समाजाला पहिल्यांदा आरक्षण दिलेलं आहे आणि त्याचा परिणाम आम्हाला नक्कीच 2019च्या निवडणुकीमध्ये सकारात्मक पाहायला मिळालेला आहे. मग जेव्हा आमच्या मागे समाज एक येऊन उभा राहतो जो कधीही भाजपाचा वोटर नव्हता, तर तो समाज डिव्हिएट करण्यासाठी अशा गोष्टी उभ्या राहतात. आंदोलन ज्यांनी सांगितलेलं आहे वेळोवेळी वेगवेगळ्या नेत्यांनी वेगवेगळ्या पक्षाच्या की मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही, आज ते त्याच्यावर मौन बाळगून बसलेले आहेत आणि ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्यावं किंवा नाही याच्याबद्दल ते मत प्रदर्शन करत नाही आहेत. मग एकाच नेत्याला का टार्गेट करतात हा प्रश्न मला सुद्धा वाटतो.
खरं तर तुम्ही म्हणता राजकीय दृष्ट्या या गोष्टीचा इम्पॅक्ट आहेच आहे. जसजसं आंदोलनाची तीव्रता वाढते तसतसं त्याच्यातली सामाजिक तेढही वाढत जाते आणि खूप मोठा समाज आहे की जो तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो, तुमच्या सांगण्याप्रमाणे त्यांच्यावर इम्पॅक्ट होतो त्या गोष्टीचा. हे सगळं पाहता ही सामाजिक तेढ कमी करण्यासाठी तुम्ही आता काही प्रयत्न करताय का, करणार आहात का, तुम्ही काही पुढाकार घेणार आहात का यासाठी?
हे बघा, असं काय, माझं जे रोल आहे त्या रोलप्रमाणे मी जे प्रयत्न करते ते मी करते, पण मुख्य रोल हे मुख्य पदावर जे विराजमान लोक आहेत त्यांच्या हातात आहेत आणि जे मुख्य आंदोलक म्हणून म्हणतायत की आम्ही आंदोलक आहेत त्यांच्या हातात आहे. मी मध्ये मुख्यमंत्र्यांनी जी बैठक घेतली, दोनही उपमुख्यमंत्री त्याला उपस्थित होते, मी त्यांना हेच सांगितलं की प्रमुख समाजाचे प्रमुख लोक बसवून त्यांच्याबरोबर चर्चा करा, पण मुळामध्ये या देशाची घटना आणि याचा कायदा इतका फार स्ट्रॉंग आहे की त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला काही करता येत नाही. सगळे समाज जरी एकत्र बसले आणि कायद्यातच नाही बसत तर काय करणार आहे? त्यामुळं मी नेहमी वेळोवेळी हेच सांगितलेलं आहे की कायद्यात बसणाऱ्या मागण्या करा आणि कायद्यात बसणाऱ्या मागण्या पूर्ण करण्याचे शब्द द्या. आणि हे माझे हे विचार आत्ता नाही आहेत. एकदा माझ्या आणि मुंडे साहेबात पण असंच झालं. एक बाबा मुंडे साहेब भाषणात एक वाक्य बोलून गेले होते आणि मी त्यांना विचारलं की बाबा हे शक्य आहे का करणं, आपलं सरकार आलं तर करता येईल का? तर ते मला हसत म्हणाले, तू तर मंत्र्यासारखीच बोलतेय. मी म्हटलं कारण आपण कधीतरी सरकारमध्ये येणार आहोत, हे शक्य आहे का करणं? मग त्यांनी मला बसवून काही गोष्टी समजावून सांगितल्या. त्यामुळे जे अशक्य आहे ते लोकांना आपण जर स्वप्न दाखवलं तर त्याच्यातून काय होणार आहे? नेता तर मंचावर राहतो, खाली भिडते जनता आणि नुकसान त्यांचं होतं. आणि असं भिडवणारे लोक नेता नाही असू शकत.
ताई, हाच मुद्दा मला फक्त एलेबोरेट करायचा आहे की तुम्हाला असं वाटतंय की या दोन सरकारमधल्या संघर्षामधून आरक्षणाचा प्रश्न तापलाय? त्याचं कारण असं आहे की मुख्यमंत्री शिंदेंनी तो प्रश्न हाताळला, देवेंद्र फडणवीस त्याला बॅकसीट घेतलेली होती त्यांनी, आणि ज्या वेळेला एकनाथ शिंदे म्हणाले की मी शिवरायांसमोर शपथ घेतो आणि आरक्षण देऊ आम्ही, त्याला त्यांनी आश्वासन दिलं, तिथं अधिसूचना त्या हातात दिली जरांगे पाटलांच्या वाशीमध्ये की आम्ही सरसकट आरक्षण देण्यासाठी तुम्हाला अधिसूचना काढली, त्यासाठी हरकती सूचना मागवल्या. बेसिकली तीच मोठी चूक झाली तुम्हाला असं वाटतंय? कारण की जी गोष्ट कायद्यात बसत नव्हती ती करण्याचा प्रयत्न झाला. ज्याला जरांगे पाटलांच्या मागण्यांना प्रत्युत्तर मुख्यमंत्री देत होते, त्यांच्याशी डील करत होते, त्याच वेळेला फडणवीस तिकडे चंद्रपूरमध्ये ओबीसी आरक्षण मेळाव्यामध्ये म्हटले की आमचा डीएनए ओबीसी आहे. म्हणजे एकीकडे मराठा मुख्यमंत्री हा
आता तुम्ही नाही, मी तुम्हाला मध्ये काटते, सॉरी, पण तुम्ही मला हे जे विचारताय ह्यातलं कोणत्याही गोष्टीवर मी काय उत्तर देऊ शकते? तुम्ही मला विचारताय देवेंद्रजी तिकडे होते चंद्रपूरला, एकनाथ शिंदे इकडे, मी काय बोलणार त्याच्यावर?
नाही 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 मी यासाठी विचारतोय कारण तुम्ही भाजपच्या नेते आहात आणि सरकार नाही सरकार तुमच्या पक्षाचं आहे.
मी भाजपची नेता म्हणून ओबीसीचं उत्तर देऊ शकत नाही.
नाही नाही सरकार तुमच्या पक्षाचं आहे म्हणून मी हा प्रश्न विचारला, बाकी काही नाही.
सरकार माझ्या पक्षाचं असेल, माझ्या पक्षाचं नाही, महायुतीचं सरकार आहे, 3 पक्ष त्याच्यामध्ये आहेत. मी उत्तर तुम्हाला जे देऊ शकते ते माझ्या भूमिकेतून देऊ शकते. त्यांनी काय केलं, त्यांनी काय केलं ह्याच्यावर टिप्पणी करणाऱ्या नेत्यांमध्ये मी कधीच नव्हते. मी कधीच या एक्सनी काय केलं, वायनी काय केलं याच्यावर कधी टिप्पणी करत नाही.
पण कायदेशीररित्या जी आश्वासनं दिली ती बरोबर होती.
पण मी काय मुद्द्यावर बोलते आणि मुद्द्यावर सांगते की मुळामध्ये मागासलेपण म्हणजे काय हे समजून घ्यायची गरज आहे. आरक्षणाचा मुख्य गाभा हा सामाजिक मागासलेपण आहे का आर्थिक मागासलेपण आहे? सामाजिक मागासलेपण आहे. कोणीही मोठ्या अभ्यासकाला विचारा. आर्थिक मागासलेपणावर तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी 10% आरक्षण दिलेलंच आहे आणि त्यामुळे सामाजिक मागासलेपण जातं का? जर सामाजिक मागासलेपण तुम्ही बघितलं का आतापर्यंत धनगर समाजाचा आरक्षणाचा मोर्चा तुम्ही बघितलं का कधी एखाद्या म्हणजे SC STतला मोर्चा आणि त्यांचा ॲटिट्यूड, त्यांचा अप्रोच, त्यांचा सामाजिक मागासलेपण हे माणसाच्या हृदयातून, त्याच्या रक्तात, त्याच्या वागण्यात हे पिढ्यानपिढ्या बसलेलं असतं. सामाजिक मागासलेपणातून माणसाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरक्षणाचा विटॅमिन द्यायची गरज असते. आणि आपण सामाजिक मागासलेपण हे बाजूला ठेवून फक्त गरिबी आणि आर्थिक मागासलेपण ह्याच्या भोवती विषय फिरवतो आहोत, आपण विषयांतर करत आहोत. त्यामुळे मुख्य विषय काय, घटनेत काय सांगितलंय, त्याच्यात काय बसतं, एवढंच बोला. कोण काय म्हटलं, कोणी 100 लोक बोलतायत सगळीकडे, 100 मीडिया चॅनल आहेत, अनेक प्रवक्ते आहेत, त्या प्रत्येकांवर बोलावं तर ते काही मला वाटतं बरोबर नाही. मुख्यमंत्री महोदयांनी जी शपथ घेतली त्यानंतर त्यांनी ते आरक्षण देऊ करणार आहेत का नाही अजून त्याला प्रतीक्षा करण्याची वेळ आहे, पण त्याला अनेक ऑब्जेक्शन आलेले आहेत, तर त्या ऑब्जेक्शनला घटनेमध्ये विचार करावाच लागेल. आणि मी सुद्धा कोणत्याही आरक्षणाच्या मंचावर गेले नाही, पण माझं हेच म्हणणं आहे की सरकारने दोन्ही आरक्षणांना एकसारखं ट्रीट करावं, दोन्ही आरक्षणांच्या मागण्यांना, आणि त्याच्यासाठी ती जॉईंट बैठक घ्यावी असं माझं मागणं आहे.